रामराम शेतकरी मित्रांनो, उद्या 27 डिसेंबर रोजी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्या प्रमुख उपस्थितीत नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन मंडळाच्या हॉलमध्ये प्रधानमंत्री स्वामित्व कार्ड वाटपाचा कार्यक्रम हा होणार आहे. त्यासाठी केंद्रीय वाणिज्य मंत्री स्वतः नाशिकमध्ये येत आहेत. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्या दौऱ्याचे स्वागत करण्यात येत आहे. परंतु नाशिक आगमनापूर्वी वाणिज्य मंत्री गोयल यांनी कांद्यावरील 20% निर्यात शुल्क पूर्ण हटवावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिगोळे यांनी केली आहे. शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजार समित्यामध्ये आता अवघा 1000-1200 रुपये प्रति क्विंटल इतका निच्चांकी दर मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही भरून निघणे मुश्किल झाले आहे. उलट शेतकऱ्यांच्या खिशातून पैसे घालून मजुरी, वाहनाचे भाडे देण्याची वेळ शेतकऱ्यावर आली आहे, असे निवेदनामध्ये म्हटले आहे. मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक वाढल्याने सध्या देशात कुठेही कांद्याची टंचाई नाही. असे असताना शेतकऱ्यांना आपल्या कांद्याच्या उत्पादन खर्चापेक्षा अधिकचा दर मिळण्यासाठी केंद्र सरकारने तात्काळ कांद्यावरील 20% निर्यात शुल्क कमी करावे, यासाठी कांदा संघटनेकडून महाराष्ट्रातील खासदाराकडे लेखी पत्र देत दिल्लीतील अधिवेशनात तसेच आमदारांना लेखी पत्र देत नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवण्याचे मागणी करण्यासाठी बाजू मांडण्याची विनंती करण्यात आली होती, असे श्री दिगोळे यांनी म्हटले आहे. देशातील सर्वाधिक कांद्याचे उत्पादन घेणाऱ्या नाशिक जिल्ह्यात वाणिज्यमंत्री पियुष गोयल यांचे आगमन होत आहे. त्याबद्दल त्यांचे सर्व शेतकऱ्यांच्या वतीने स्वागत करू. परंतु मंत्री गोयल यांनी कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवण्याचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिगोळे यांनी केले आहे. तर मित्रांनो, यावरती शेतकऱ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे कमेंट बॉक्समध्ये आपण टाकायचं आहे. मागणी ही अतिशय रास्त आहे आणि मित्रांनो, आपणही कमेंट बॉक्समधून आपलं मत यावरती व्यक्त करायचं आहे. तात्काळ 20% शुल्क हे रद्द झालंच पाहिजे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.